Shree Sai Pratishthan Pune या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून एक बालकविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे ससा रे ससा. एक होता ससा, शाळेत आला कसा. एक होता ससा, शाळेत आला कसा, कपडे नाही, बॅग नाही, याला पोट धरून हसा. एक होता ससा, शाळेत आला कसा, लाल डोळे फिरवत घाबरा घुबरा झाला. बाई आल्या तशा घाबरून गेला ससा. बाईने विचारले नाव, तत्त पप्प करत लपून बसला ससा. मुले हसली हा हा हा, नाव सांग राव, तुमचे नाव सांग राव. सोना म्हणाली, ससेराव चुकून आलात काय, ससेराव चुकून आलात काय. शाळेत फसला ससा, बोर होऊन मधल्या सुट्टीत लपत छपत जंगलात पळाला ससा. एक होता ससा, शाळेत आला कसा. धन्यवाद.